मंडळी नमस्कार. मला एक गाणं आठवतं, गाणं हिंदीतलं आहे. हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा था अबलू गबलू, खाने को मिलते लड्डू और दुनिया कहती हॅपी बर्थडे टू you. लोकांनी आपल्याला गोड गोड बोलावं, लहान वाटावं, केक द्यावा, गिफ्ट द्यावे, चॉकलेट्स द्यावेत, यासाठी आपला बर्थडे व्हावा असं वाटत असतं. आणि म्हणूनच तर लहान मुलं विचारत असतात, आई माझा वाढदिवस कधी आहे? अगदी त्या शोलेमधल्या गब्बर सिंग सारखं, होली कब है, कब है होली, तसं कब है बर्थडे, बर्थडे कब है, असं पोरं विचारत असतात. अर्थात तो रुबाब नसतो त्या विचारण्यात, ती दहशत नसते, पण वाढदिवस कधी आहे हे मात्र विचारलं जातं. काल 12 तारखेला बारामतीच्या, इतकंच बस बारामध्ये, बाकी फार नको, नेत्याचा वाढदिवस पार पडला. त्याची काही दृश्य मी तुम्हाला दाखवतो, बघा.
Okay. Happy birthday.
काय दिसलं या दृश्यात? आपल्या बारामतीच्या काकांनी केक तलवारीने कापला. ते काकाने काकूच्या काळ्या कुटातील कामाची कागदे कात्रीने करा करा कापून कचरा कुंडीत कोंबली. जसं आहे तसं करामती, काय मी बोलतो ना, करामती काकांनी केक कापून तो सगळ्यांना भरवला असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. तर हा केक तलवारीनं कापलेला आहे, तलवारीने. मी जनरली असं बघितलं की असा केक तलवारीने कापल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी घडलेल्या आहेत याआधी कधी. म्हणजे मी तुम्हाला आता विदर्भ, मराठवाडा, Mumbai अशा ठिकाणच्या काही घटना दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा Mumbai तली घटना बघूया.
तलवारीचा वापर करून एक जण असा केक कापत आहे रस्त्यावरती. तर आम्हाला अशी माहिती मिळाली की 3 तारखेला रात्री 11 वाजता रघुलीला मॉलच्या समोर फुटपाथवरती चिकन सेंटरजवळ काही मुलांनी वाढदिवस साजरा केला. त्यावेळी तलवारीचा उपयोग केलेला केक कापण्यासाठी. त्यालाही मुलाला ताब्यात घेतले आणि ती तलवार हस्तगत करण्यात आली आणि त्यांच्यावरती रितसर पोलीस स्टेशनला आणून गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट केलं.
बघितलीत, पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं रस्त्यावर तलवारीने केक कापला म्हणून आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. आता दुसरी घटना बघूया आपण, बुलढाण्यातली, विदर्भातली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विभागातली. बघा, बघितलं? त्यात कळलं आपल्याला स्पष्टपणे की तलवारीने केक कापला, मग रस्त्यावर कापला, मुलांनी कापला, मग पुन्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आता तिसरी घटना दाखवतो. हे तर मुलं मुलं आहेत. नवरा बायको मिळून लग्नाचा वाढदिवस साजरा करत होते आणि त्या लग्नाच्या वाढदिवसाचा केक बायकोच्या हातात तलवार देऊन पठ्ठ्यानं कापला. हे आमच्या संभाजीनगरचे आहेत, घ्या बघून.
अरे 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 अरे, आणि इकडं.
बघितलं? आता स्पष्टपणे कळलं ना, स्पष्टपणे की नवरा बायको मुलं मित्र एकत्र येऊन केक कापतात तेव्हा त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो. आता पुन्हा पहिला व्हिडिओ बघा.
ओके, हॅपी बर्थडे.
काकांनी केक कापून सुद्धा त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही, कारण काका काका आहेत. ते तलवारीने केक कापू शकतात, ते चाकूने केक कापू शकतात, ते एक्स्ट्रा बॉम्बस्फोट घडवू शकतात, ते अजून काय काय घडवू शकतात, काहीही घडवू शकतात, काहीही करू शकतात. का वयाची 85 वर्ष झाली की तलवारीने केक कापणे हा 18-19 वर्षाच्या पोराने केल्यावर तो गुन्हा असतो आणि काकाने केल्यावर तो गुन्हा नसतो का? म्हणजे याच्यावर कुठलीच कारवाई होत नसते का? ते नगरचे खासदार लंके तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा केक कापला जातो. जेव्हा केक रस्त्यावर कापला जाईल तेव्हा तो गुन्हा असतो. मग त्या संभाजीनगरच्या आमच्या पती पत्नीनी जो केक कापला तो घरात कापला होता, त्यांच्यावरती का गुन्हा दाखल झाला? नवरा बायको सहित पोलिसांनी का धरलं होतं? अहो साधे साधे प्रश्न आहेत, हो साधे साधे प्रश्न आहेत. म्हणजे मला तर एक अशी माहिती आहे की आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये केवळ पोलीस स्टेशनमधून बाहेर पडताना, विवेकानंद पोलीस स्टेशन त्याचं नाव, बाबळगावच्या जवळ आहे ते, विवेकानंद नांदेड रस्त्यावरचं पोलीस स्टेशन आहे. मला अजूनही आठवतंय ते धाडसी पोलीस अधिकाऱ्याचं नाव, आमचे सुधाकर बावकर. त्यांनी पोलीस स्टेशन जवळ तलवारीचा रील बनवली म्हणून त्या पोराला आणून त्याची माफी मागायला लावली होती. कौतुक आहे बावकरांचं, मी बावकरांना नाव नाही ठेवत आहे, त्यांचं खरोखर कौतुक आहे की असं कोणी केलं तर त्याच्यावर पोलिसाची दहशत असली पाहिजे असं म्हणून सुधाकर बावकरांनी त्या पोराच्याकडून रील तयार करून घेतली होती की मी अशी अशी रील केली होती, माफ करा मी चुकलो.
वाट पाहतोय दिल्ली पोलीस, वाट पाहतोय शरद पवारांच्या त्या व्हिडिओची. माझ्या घरात तलवारीने केक कापला ते चूक होती, पुन्हा कोणीही असे तलवारीने केक कापू नका, कारण Sharad Pawar करतील ते धोरण असतं, Sharad Pawar बांधतील ते तोरण असतं. शरद पवारांचं धोरण शरद पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वीकारलं तर गल्लीबोळात तलवारीने केक कापले जातील आणि केक कापण्याचा सोडा त्याच तलवारीनं मुंडके कापायला सुरुवात केली राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तर महाराष्ट्रात बेदिली माजेल याची जराशी तरी जाणीव दिल्ली पोलिसांनी ठेवली पाहिजे, महाराष्ट्र पोलिसांनी ठेवली पाहिजे. आणि तलवारीने केक कापल्याबद्दल काकांनी गुन्हा दाखल नाही झाला हरकत नाही, या वयात गुन्हा दाखल होऊन अटक बिटक करावी या मानसिकतेचा मी नाही आहे, पण काकांनी स्वतःहून पुढे येऊन मी केक कापलाय, ती चूक केली आहे, माझा अनुनय करू नका असा व्हिडिओ तरी किमान पोलिसांच्याकडे करून द्यावा आणि पोलिसांनी तो प्रसृत करावा अशी विनंती आम्हाला करायची आहे. नमस्कार.